तुम्हाला माहिती आहे का राज्यातील सर्वात तरुण आमदार कोण आहेत? नाही तर चला जाणून घेऊयात. पहिलं नाव आहे 25 वर्षांचे रोहित पाटील. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे असून तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातून निवडून आलेत. ते महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदार आहेत. दुसरे आहेत सलील देशमुख, वय अंदाजे 30 वर्ष, जे काटोल मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून विजयी झाले. त्यांनी भाजपाच्या चरणसिंग ठाकूर यांना टक्कर दिली. तिसरं नाव आहे झिशान सिद्दीकी, जे 2019मध्ये वांद्रे पूर्व मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे सर्वात तरुण आमदार होते. त्यांचं वय होतं तेव्हा 27 वर्ष. चौथे आहेत संजना जाटव, वय अंदाजे 30 वर्ष, ज्या काँग्रेसकडून नालासोपारा मतदारसंघातून निवडून आल्या. त्या तरुण नेतृत्वाचा नवा चेहरा आहेत. पाचवं नाव आहे धीरज देशमुख, काँग्रेसचे लातूर ग्रामीण मतदारसंघाचे आमदार. ते तरुणांमध्ये लोकप्रिय आहेत. या तरुण आमदारांची कमी वयात मोठी झेप घेतली आहे. त्यांचं योगदान आणि भविष्यातील कामगिरीकडे सर्वांचं लक्ष आहे.